महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पबमधील डान्स फ्लोअरवर डान्स करत असताना ते डान्स करणाऱ्या इतर तरुणींना धक्का मारत होते. ही बाब तेथील महिला बाउन्सरने त्याबाबत त्यांना सांगितल्यानंतर या महिला बाउन्सरला अश्लील शिवीगाळ करून विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गणेश घावटे आणि यश कोतवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महिला बाउन्सरने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना ईशान्य मॉलमधील एका हॉटेलमध्ये शनिवारी मध्यरात्री 0:45 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ईशान्य मॉलमध्ये हॉटेल किग्ज हा पब आहे. या पबमध्ये मध्यरात्रीनंतरही अनेक तरुण तरुणी डान्स फ्लोअरवर डान्स करत होते. त्यात गणेश आणि यश हे दोघेही डान्स करताना तेथे डान्स करत असलेल्या इतर तरुणींना धक्का लावत होते. हे पाहून तेथील महिला बाउन्सर यांनी या दोघांना बाजूला डान्स करायला सांगितले. तेव्हा या दोघांनी या महिला बाउन्सरला अश्लील शिवीगाळ करून विनयभंग केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल टकले तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.